फोटो काढा ना.
फोटो नि नाही निघ ना, ब्लॅक निघत आहे समोर.
मग चांगलं निघत नाही का? हं, थोडं बायका म्हणतो आता.
हॅलो, सणा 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 चलू दे. झिरो झिरो बघू नको, लाईव्हला सापडत आहे का? लाईव्हलाच पहिली वेळेसच यावं स्टार्ट, पण काय माहिती येते का नाही कोणी. दोन, चला पटपट या. दोन झाले, दोन.
माहिती नव्हतं.
सेवन्टी थ्री निघतंय का? अरे तुझं भारी निघत आहे की खरंच ना. एकशे चौदा. चलो फास्ट. अरे तरी पण चेहरे हेच होते सकाळ सकाळ. ऊन असल्या बाहेर राहते. माझ्यापेक्षा पण क्लिअर निघत तुझ्यात. Natural natural. La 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 la. Seventy two. ते पण कोणी नवीन जर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
थोडं क्लिअर केलं ना, थोडं क्लिअर केलं ना.
हां, तू काही बी करू शकतोस. हा हा, <laughs> तुझं काय चॅलेंज आहे कर, काही करू शकतोस, बदलू बी शकतोस. <laughs> ते ह्याच्यासारखे चेहरे बदल एकदा.
दोनशे सदुसष्ट. बाबूकडे लॅपटॉप आहे सगळे सगळे, पण ते काहीच काही बी करता आलं असतं माहिती का. ते त्यावेळेस जर लॅपटॉप घेतला असतं का मी, माणूस काही करते रे ऑनलाईनचं, काहीच करीत नाही ते. लय गोष्टीची हे होती त्याला काय काय. वन वन थ्री एकशे तेरा. चला पटपट. असं वातावरण आहे सकाळचं बाबा. गाडीवर कोण आलं भाई?
सेवन.
आलं काय दिवस आले रे. हा जन्म जरी वाटत असेल ना त्याच्या बायकोला कधी आपण असं फिरतो गाडीवर टू व्हीलर.
हो.
धुका धुका धुका. One twenty six. ते ते लाईव्ह बघताय त्यांनी पण सांगा कुठून आहात आपण, ते तरी कळेल सकाळ सकाळ कुठपर्यंत कोण कोण बघतंय. एकशे तेरा तीनशे पंच्याऐंशी. सिद्धेश होले होलेकर नमस्कार दादा, नमस्कार. श्रीकांत काटे गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नाईन्टी. आज तरी थंडी कमी राव, काहीच नाही थंडी. कान पण हेच होते तो अशी हे बसल्यासारखे कान रे बसल्यासारखंच होते.
मुडे होते
हां
मुडे होते.
नाही नाही ते हे एकच कान होतं माझं कधी कधी. सर्दी झाल्या होतं तसं, असं हे झालं सर कानठळी बसल्यासारखं.
का?
नाईन्टी एट. वातावरण सकाळचं भारी.
हा बिनधास्त, कोणाला लाजायचं नाही.
चांगला आला का
एकदम टाईट सेल्फी भारी निघतो.
नाव
नाही रे, नाव ठेवायचं काय, जे आहे ते सांगत असतो मी आधी. दुसरं कोणता अजून तिकडलाच चांगला ते हे सिक्स्टी थ्री सिक्स्टी थ्री. चला कोण कोण अजून नवीन, गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय शिवराय. सिक्स्टी थ्री दोनशे सत्तावन्न. आपलं होईन राव चॅनल जर मॉनिटाईज झालं काय ते भारी होते काहीतरी.
लय पैसे कमी टाकून तुम्ही
ठीक आहे. ह्याला हे बघा आता शिकतो चालू झाली यूट्यूबचं रे बाबा हे. फेसबुक फेसबुक बंद केला आपण. तिथं लय चूक झाली मोठी ते फेसबुकच्या नादी लागून. तेव्हापासून तर इकडं जर आलं असतं तर काहीतरी झालं तरी असतं.
लय मोठं झालं असतं.
मोठे नाही पण काहीतरी केलं तर असतंच. ते लॅपटॉप ते नाही रे, त्याच्यामुळे गप बसते माणूस. बाबाकडे सगळ्या गोष्टीत पण ते काहीच करीत नाही. चंद्रकांत डांगे आशाने त्याला सांगाव का
काय
हे अकाउंट उघड, त्याचं अकाउंट उघड. आशा ते ह्याचं यूट्यूबचं ह्याचं बाबूल सांगतो मला.
म्हणजे ह्याचा
आशा त्याला काय सांगते, सगळं करून बसलो. तू त्याला तू इथं गावात आलास म्हणलं, तू आम्हाला सांग. तू इन्स्टाचं अकाउंट उघडलं, तू टाकायला लागला आता रील्स, ती संपवलं आम्ही. एन फोर्टी
हो, पण काम धंदा करणं महत्वाचं.
कामधंदा काहीतरी करणं ऑप्शनमध्ये करावंच लागतं रे.
ते असलं काय तुम्ही काय पोट भरणार
कमी येणारे कमी देत असं नाही,
हो हो, पण ते घरी बी पहिले स्टँड लागतो हो.
पण त्याला माहिती पाहिजे सगळी.
सगळ्या गोष्टी लागतात त्याला.
हम्म.
जरी खड्ड्यात गेलं तरी
हे खड्डे जायचं ह्याचं काही इन्व्हेस्टमेंट नाही ह्याला काही
आपण आता निव्वळ त्याला वेळ द्यायचा म्हणलं.
वेळ. मग काय माहिती का, आपण जर दुसरं काय जर करीत असतो ते जर करीत करीत गेलं का तर काही अडचण नाही.
हां ते ठीक आहे मग.
आता आपलं काय नाही काय चालूच आहे, आपलं काय बंद नाही.
हा तुमचा काय नाही हो आता, तुम्ही काय बोंगळे नसल्या बोंगळे नसल्यावर तुमचं काय नाही.
नाहीतरी आता असं बी गेलो <laughs>
पण ते आमच्या संसारात
नाही नाही हो, तुझं काय, तुझं बी चालूच आहे ना असं काय.
ते चालू आहे, पैशाचा विषय नाही माझा.
हम्म.
शेवटी
ऑप्शन.
मला अक्कल आता पैसे मला का पैसे कामाची लय अक्कल आली.
हां मग तेच ना, झालं ना, तू घर वगैरे हे केलंस माझा बाबूच अजून काहीच ना, तसं म्हणजे थोडं विचार घरचेच.
मग नाही माझ्या जीवनाची गांड लावून घेतली ती.
ते तर आहेच की आता कोणाचं रे. आप माझं आज जसं मी दहा वर्ष झालं बाहेर तिथं, एक वर्ष बी असं नाही की मी हप्ते भरत नाही.
मी तीन चार वर्ष चार वर्षात माझ्या डोक्यात होतं का ते पहिले मी करूनच टाकलं ते.
दहा वर्ष झालं चालू आहे माझं, एक वर्ष एक महिना शिल्लक नाही. मग ते तर आहेत ना, आता काय ताण तर नाही ना.
हा हा.
आता काय कोणी म्हणणार आहे का काय, असं नाही.
घर पाहिजे आपल्या डोक्यातच होतं काही हो.
घर तर आवश्यकच आहे बाबा.
हां हां.
आणि जे पण रिटायरमेंटला बांधतात का ते आपण स्टार्टिंगला बांधले, त्यामुळे काय ताण नाही.
मग लास्ट माझं होणार त्या घरातलं.
मग तेच मेन आहे ना. उद्या काय बी होईल, उद्याचा विषय वेगळा, पण आज तर गरज आहे ना आपले. आपण राहण्यापेक्षा आई वडील राहते त्यातले मोठे ना.
मग
त्यांनी जे दिवस काढलेले पत्रे सगळे कमीत कमी ते तर आज त्यांना बी वाटलं ना बाबा की बांधलं घर चांगलं, हे केलं सगळ्या गोष्टी.
ठीक आहे आता ह्या उन्हाळ्यात पाईपलाईन करायचं उन्हाळ्यात.
मला बी खाली न्यायची ना ते नदीच्या तिथं, तेवढं रान आहे का ते कोपऱ्यातलं तेवढं भिजत नाही ना आमचं, एक थोडं नाही ते.
हम्म.
तिथं जर नेलं का तर वाटाच्या कडीला वाटते मला, तिथं कांडकेस लावून द्यायची ऊसाची रोडच्या कडीला आहे तिथे खाली काही अडचण नाही.
एकदम.
आणि तेवढं झोपू शकते राहणार, असं नाही की नाही. पाणी नसलं तर काही झोपत नाही, पण पाणी तर असतेच आपल्याकडे शक्यतो पाऊस पडला.
आम्हाला काय दीड सव्वाशे मिळायला लागते, लाख रुपये खाते ते.
आम्हाला इथं आम्हाला इथून पन्नास साठ नळी खाते सध्या. नळी कितीला आहे त्याच्यावर आहे.
ठीक आहे आता आम्ही मार्च एप्रिलला करणार आहे.
अजून तर टाईमच आहे निघायला, पीक टाईम आहे.
हो ना.
आमचं नाही ना म्हणलं तरी पन्नास एक हजार खाईन इथं, पाच पन्नास हजार सरळ खाते.
हां. आम्ही दोघात करणार नाही बाप्पू आम्ही.
आणि म्हणत होतं ते पण दोघात विषय ठेवायचा नाही, आपलं आपलं सेपरेट.
नाही आम्हाला काय बाप्पू ना आम्ही
ते आमच्या शेजारी नाही ना चांगली, तसल्यात नकोच त्यापेक्षा.
बाप्पू ना आम्हाला आम्हाला रानात किती दोन एकर दोघाला.
मस्त काय करायचं, इथं ऊसाच काढायचा खाली एक नीट वरी
हम्म.
इथपर्यंत वरी आलेली अशी बी. संगीत हाय, गुड मॉर्निंग. मग नाही एकच पाणी झालं याला आता.
जेव्हा
याला काय पिटवलं कोणी सकाळ सकाळीच दुकान धुराचा बाप म्हणत नाही खवडा कुठं ऊसच नाही तिकडे वरी कोणाचा. हे तर मारड्यात ऊस लावून वर वाट लागली आता, पण रान डुकरले ते बाबा त्यांनी.
बरा दिसतो म्हणून.
एकदम टाईट. असाच चांगला असतं ना. उगाच तुला पुण्याला बोलीत काय लोक?
सेल्फी घेऊ आपण.
पुण्याला उगाच बोलीत काय भया? आडवा घे. पुण्याला बोलीत ना भया तुला. नाही नाही नाही, तुला तुला बी चांगली दिसते टोपी असं नाही. हा, आपण तर घालतोच.
वेगळं.
हा, वेगळं म्हणजे काय डोकं काय वेगळं काय डोकंच आहे की तरी बा तू मॅच काढलाय तो.
तो तर कसा आलाय? हो.
तरी बी तू हल्लाच पटकन, नाही तर बरोबर काढतो तुम्ही.
जॅम जॅम दिसतो मी.
अरे बारीक आहेस काय, बुका करशील एखाद्या.
आपली चप्पल घ्यायची का मला पण?
कसली हे होय, भेटतात की ते ह्याच्याकडेच, कोल्हापूरवाल्याकडे भेटतात की.
हो. कुठं
बाबू पण आणतो वाटतं असल्या चपला आणलेले त्यांनी, पण त्याला हलके त्याकडे निवळच.
नाही. हा, तिकडे काय ते माझ माझ्याकडे नाही का आता मेंबर कोण आणलेलं?
मग ते कोल्हापुरीवाल्याकडे नाही का, तिथं असतात बघ.
बघा पुढे.
कारण ते त्यांच्याकडे चांबड्याचं भेटत आहे, असं नाही भेटत. दाद्या तिकडून येतो मायाला रानातून, इकडेच येतो आपण.
राम राम पाहुणे.